श्री गुरुभ्यो नमः. या आधुनिक काळामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या गेलेल्या पत्रकारितेचं एक माध्यम म्हणून अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा वार्तांकन केलं जात आहे. त्यामध्ये उद्या 18 ऑगस्टला 4 वर्ष पूर्ण करणारं हे BLW न्यूज नेटवर्क हे यूट्यूब चॅनल आणि या नेटवर्क चॅनलच्या संचालिका प्राध्यापक बसवकन्या, त्यांची इतर सर्व सहकारी मंडळी, त्यांची टीम यांना या चौथ्या वर्धापन दिनाच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. खरं तर या चॅनलच्या माध्यमातून गेल्या 3-4 वर्षामध्ये अनेक धार्मिक, राजकीय, सामाजिक बातम्यांचं वार्तांकन केलं गेलेलं आहे. त्याचबरोबर धार्मिक, ऐतिहासिक माहितीसुद्धा, विविध विषयावर विश्लेषणसुद्धा प्राध्यापक आनंद कर्णे सर असतील किंवा इतर त्यांच्या टीमच्या माध्यमातून हे प्रसारित करून सर्वसामान्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्याचं काम हे BLW न्यूज नेटवर्क करत आहे. या नेटवर्क चॅनलच्या भावी कार्याला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा परत एकदा. आणि हे न्यूज नेटवर्क चॅनल चौथ्या वर्षात पदार्पण करत आहे. या चॅनलची, या टीमची अशीच वाटचाल होत राहो असे त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूच्या मंगलमय चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.